जय.
सर, हे बघा, तुम्ही सर्वांनी एक राणीचा महल पाहिला. सहा राण्यांसाठी सहा दालनं सेम आहेत. कोणत्याही दालनाचा सेम रचना तुम्हाला बघायला भेटेल साहेब. परंतु राणीच्या महलासमोर तुटलेली जी काही झोती आहेत ना, आत्ताच मी तुम्हाला आतमध्ये सांगितलं, प्रत्येक राणीच्या सेवेला एक दासी, एक सर्वंट म्हणून काम करत होती. राणीची आज्ञा आली की दासीने आतमध्ये जायचं, आपलं जे आतील जे काही काम आहे ते काम उरकायचं आणि पुन्हा विश्रांतीसाठी या विश्रांती कक्षेवरती येऊन बसायचं. म्हणजे प्रत्येक राणीच्या सेवेला एक दासी, एक सर्वंट म्हणून ते काम करत होती बघा. तर या बाजूला तुटलेले काही पाच राजवाडे तुम्हाला दिसत आहेत का? हे पहिले दोन जॉईंट आहेत, त्यापुढे दोन सेपरेट आहेत, तो सिंगल वे आहे. त्या दोन झाडांच्या खालच्या बाजूला उर्वरित तीन राजवाडे, यालाच म्हणतात अष्टप्रधान मंडळाचे वाडे. हिंदवी स्वराज्यातल्या महाराष्ट्रातल्या 365 किल्ल्याचा कारभार रायगडावरतून इथून केला जायचा. त्या काळातल्या मंत्री महोदयांची घरं होती. मग आपल्या राजांचे मंत्री कोण हो? मोरोपंत पिंगळे, हंबीरराव मोहिते, रामचंद्र त्रिंबक, रामचंद्र नीलकंठ, निराजीरावजी, अणाजी पंत, रघुनाथ पंडित हे जे काही मंत्री होते ना, यांना महाराष्ट्रातल्या 365 किल्ल्याचं कामकाज पाहण्याची जागा होती, ती इथे होती. मध्ये राहता अंतापूर, इकडे त्यांच्या कचेऱ्या, त्यांना सुद्धा टॉयलेट बाथरूम तयार केले होते. इंडियन टॉयलेट सिस्टम तिथे सुद्धा बघायला भेटते, बघून घ्या. याच्याच वरती आपल्याला जाळीमध्ये दोन खड्डे आणि दगडामध्ये पाहतो, याला धान्य कोठार या नावाने ओळखलं जातं. साहेब, रायगडाला खालून वेढा घातला, गडावरती असणाऱ्या 2 ते 3 हजार लोक वस्तीला किमान 6 महिने धान्य पुरेल एवढा धान्य साठा ते स्टोअर करायचे. शिवाजी राजांच्या नंतर 1733 ते 1780 मध्ये पेशवे आले आणि पेशव्याने याचा वापर काय करावा तर काळ कोठडी, चोरी, लबाडी, गुन्हेगारी करणाऱ्यांना इथे 7 दिवस डांबून ठेवायचं. आठव्या दिवशी गुन्हा कबूल नाही केला, डबल गोंत्यामध्ये बांधायचं. टकमक टोक हे नाव ऐकलं असेल आणि या टोकावरून कडेलोट केला जायचा, हायकोर्ट हा शिक्षा होती. पण तुम्ही कोकणातली पेव किंवा कणगी पाहिले असतील, कोल्हापूरचं पन्हाळा पाहिलंय का हो? एकदा जाऊन या पन्हाळ्यावरती बघा, जमीन लेवल पासून 52 फूट उंचाची तीन कोठार आहेत. त्यांची नावं आहेत गंगा, यमुना, सरस्वती. वरून टाकायचं, मागून काढलं जायचं. इथे तशी पद्धत नाही. ओतताना वरून ओतायचं आणि काढताना लाकडी शिडीचा वापर करायचा. शिडीने खाली उतरायचं, धान्य गोणीमध्ये भरायचं आणि संकटकाळी जिकडे पाहिजे तिकडे धान्य पुरवठा, धान्यांची गोदामं. पण आज शिवरायांच्या काळामध्ये इथे धान्य साठा होता. पेशव्यांनी ते काळ कोठडी म्हणून वापर केला. मग शिवाजी राजांच्या काळात कैदी ठेवायला जागा कुठे हो? तर या महाराष्ट्रात दोन सेपरेट किल्ले तयार केले. एक सातारा जिल्ह्यात वासोटा नाव ऐकलंय का? आणि रायगडाच्या बाजूला लिंगाणा. हे दोन कैदी स्टोरेज व्यवस्थेची ठिकाणं. कारण राजाने टकमोटकाचा असा कधीच वापर केला नाही कोणाला कडेलोट करण्यासाठी, कारण की त्यांना 18 पगड जाती आणि 12 त्या बलुतेदारांना घेऊन अखंड स्वराज्य उभं करायचं होतं. आणि स्वराज्य हे राजांचं एकट्या दुकट्याचं नव्हतं, तर अखंड बहुजन समाजाचं होतं. कारण रयतेचा राजा छत्रपती शिवरायांचं स्वप्न होतं की 18 पगड जाती घेऊन एकत्रित स्वराज्य घडवायचे राजांचं स्वप्न होतं. म्हणून महाराजांनी इथे धान्य साठा आणि कैदखाने बाहेरच्या दिशेला केले होते. पलीकडे आपल्या राजांचा राजपॅलेस राजमहल पाहायला पुढे जाऊया. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की
जय.